तुम्हाला काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल किंवा घरी पाहुणे येणार असतील किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर मग अगदी घरातल्या साहित्यातच तयार होणारी हॉटेल स्टाईल मस्त अशी चमचमीत अशी भाजी बनवूयात. स्वागत आहे तुमचं Savita Kitchen Queen. इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे थोडेसे मोठे काप करून घेतलेले आहे आणि 3 कांदे देखील घेतलेले आहेत, ते असे उभे कापून घेतलेले आहेत. 2 ओल्या लाल मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा चमचा लसूण अद्रक पेस्ट, त्यानंतर दही घालायचं आहे. दही घट्ट पाहिजे आणि ते जास्त आंबट नसावं. 2 चमचे इथे मी दही घालत आहे. बेडगी मिरचीचं तिखट छोट्या चमच्याने 2 चमचे टाकत आहे. त्याच चमच्याने घरगुती तयार केलेलं लाल तिखट 1 चमचा, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपल्याला जेवढी भाजी तयार करायची आहे त्याच्या अंदाजानुसार इथे मी मीठ घातलेलं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे. 10 मिनिट ही आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे बटाट्यामध्ये हा मसाला छानपैकी मुरतो. आपण ही भाजी कुकरमध्ये करणार आहोत. कुकर गॅसवर गरम करत ठेवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल थोडं आपल्याला जास्त घालायचं आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे थोडेसे फुलल्यानंतर काही खडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये 2 तमालपत्र, 3 ते 4 विलायची, 4 लवंग, 4 मिरी आणि 2 दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत. त्यानंतर लसण अद्रक पेस्ट आपल्याला अर्धा चमचा घालायची आहे. लसण अद्रक पेस्ट आणि हे मसाले मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही लहानच ठेवायची आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरचीचे काप घालत आहे, ते सुद्धा आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. मिरच्या थोड्या परतल्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी घालायची आहे. इथे मी 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली होती, ती घालत आहे. ती चांगली तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. टोमॅटोची प्युरी आता चांगली परतली गेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालायची आहे. हळद चांगली तेलावर परतून घ्यायची आहे. हळद तेलावर परतल्यामुळे भाजीला रंग खूप छान येतो. त्यानंतर मसाला लावलेले बटाटे यामध्ये घालायचे आहेत आणि चांगले परतू द्यायचे आहेत. अगदी हे बटाटे आपल्याला 5 मिनिटे परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. याला सारखे असे आपल्याला हलवत राहायचे आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे भाजीला आपल्या तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे.
मसाले आणि बटाटे ज्या भांड्यामध्ये आपण ठेवले होते त्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालून त्याच्यामधील मसाला काढून घेऊयात. आपल्याला भाजी किती पातळ हवी त्या हिशोबाने आपण पाणी घालायचे आहे आणि यामध्ये एक चमचा घालायचा आहे, म्हणजे भाजीमधील पाणी मसाला शिट्टी वाटे बाहेर येत नाही. कुकरचे झाकण लावून घ्यायचे आहे आणि आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये भाजी अगदी व्यवस्थित शिजते. इथे आपली भाजी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता मस्तपैकी असे तेल सुटलेले आहे. यातील बटाटासुद्धा चांगला शिजलेला आहे. ही भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर घालत आहे. इथे आपली मस्त हॉटेल स्टाईल रस्सा बटाट्याची भाजी तयार झाली आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.